बातमी RAIGAD जिल्ह्यामधल्या चिंचोटी गावातल्या जलजीवन मिशन संदर्भातली. नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क करा आणि जाहिरातीसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. बातमी आहे RAIGAD जिल्ह्यामधल्या चिंचोटी गावाजवळच्या जल मिशन संदर्भातली. या योजनेमध्ये भ्रष्टाचार झालाय अशी तक्रार अर्ज तरुण सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक, RAIGAD जिल्हाधिकारी, RAIGAD जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड, लाचलुचपत विभागाचे पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे केलाय. ग्रामपंचायत चिंचोटीच्या माध्यमातून चिंचोटी गावामध्ये जलजीवन मिशन योजना कालावधी उलटून सुद्धा पूर्ण केली नाहीये. या योजनेमध्ये सरकारी निधीचा लाखो रुपयांचा अपहार केलाय आणि ह्या योजनेशी संबंधित असणाऱ्या ग्रामपंचायत तसंच कंत्राटदार, ग्रामसेवक, कार्यकारी अभियंता, उपविभाग अभियंता या लोकसेवकांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 कलम 318, 198, 199, 201 तसंच भ्रष्टाचार प्रतिबंध कायदा 1988 प्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्याबद्दलची तक्रार अर्ज तरुण सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक, RAIGAD जिल्हाधिकारी, RAIGAD जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड, लाचलुचपत विभागाचे पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे सुपूर्द केला आहे. तक्रारदारांनी तक्रारीमध्ये नमूद केलंय की चिंचोटी गावामध्ये ग्रामपंचायत चिंचोटीच्या माध्यमातून नळ पाणी पुरवठा योजना सन 2021-22मध्ये राबवण्यात आली. या योजनेचं काम करण्यासाठी रक्कम रुपये 1,98,58,100 रुपयांचा निधी लोकवर्गणीतून उभा करण्यात आला. या निधीपैकी चिंचोटी गावाच्या नळ पाणी योजनेसाठी 76,16,345 रुपयांच्या निधीची तरतूद शासनानं केलेली होती. ही योजना चिंचोटी गावात राबवण्यासाठी ग्रामपंचायत चिंचोटीच्या 2 डिसेंबरला झालेल्या ग्रामसभेत कामाला मंजुरी पण देण्यात आली. या योजनेसाठी तांत्रिक मान्यता 28 नोव्हेंबरला देण्यात आली. ह्या कामाची अंमलबजावणी यंत्रणा जलजीवन पुरवठा जिल्हा परिषद RAIGAD यांची होती. ही जलजीवन योजना राबवण्याची महत्त्वाची जबाबदारी ही काही लोकसेवकांवरती होती. या योजनेचा ठेका किंवा कंत्राट हे झाद एंटरप्राइजेसला देण्यात आलेलं होतं. या योजनेच्या बाबतीमध्ये चिंचोटी गावात कंत्राटदार झाद एंटरप्राइजेस यांनी गावातील काही आळ्यांमध्ये पाईपलाईन टाकली तर काही आळ्यांमध्ये अजूनही पाईपलाईनचं काम किंवा झालेलंच नाही आहे. तर काही ठिकाणी या योजनेचं पाईप उघड्यावरती सुद्धा सोडण्यात आले.